मित्रांनो, आज आपण एक भजनामध्ये वाजवली जाणारी अतिशय सोपी आणि अतिशय महत्त्वाची लगी आज आपण पाहणार आहोत. तर लगीचे बोल आहेत, अक्षर आहेत धा धाती ता धाती. खूप सोपे आहे आणि खूप सर्वांच्या ह्याचे माहितीचे आहे. हो का? सुरू करूया आपण. ओके. धा धाती ता धाती. आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे धा कसं वाजवायचं आहे. धा धाती ती वाजवायचं आहे. ओके. ती वाजवत असताना डग्याकडे पण हात वाजवायचा आहे. धा धाती, ओके, ता धाती. ओके, धा धाती ता धाती. आता ती वाजवताना शेवटचं फक्त तबल्यावरती ती वाजवायचं शाईच्या मध्ये सेंटरला. धा धाती ता धाती धा. समजला? धा धाती ता धाती. ओके. धा धाती ता धाती धा धाती ता. ओके, ही झाली एक पटमध्ये. आता ही दुप्पटमध्ये कसं वाजवता येईल? ओके, आता आपण ही लगी काय करूया, धुमाळ ठेका मध्ये वाजवण्याचा प्रयत्न करूया. म्हणजे धुमाळ ठेका वाजवायचा, भजनी ठेका आपण त्याला म्हणतो. नंतर उठाण वाजवायची, लगी वाजवायची आणि ती हाय करायची. चला तर आपण सुरू करूया. ओके, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.